Kolhapur जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी करिअर संधी आणि मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला विविध महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. Kolhapur जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी भविष्यातील उज्ज्वल करिअर संधी आणि मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन इचलकरंजीत करण्यात आलं होतं. श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात झालेल्या कार्यक्रमात समुपदेशक अशोक केसरकर यांनी रोजगार संधीबाबत मार्गदर्शन केलं. आज मोबाईलसारखं अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन करणारं साधन हातात असूनही तरुणांकडून ज्ञानासाठी कमी आणि मनोरंजनासाठी अधिक वापर होतोय. त्यामुळे जास्तीत जास्त स्क्रीन टाईम ज्ञानार्जनासाठी वापरा, असं केसरकर यांनी सांगितलं. तर ज्या क्षेत्रात तुम्ही जीव तोडून कष्ट करता तिथंच तुमची रोजगार क्षमता सुरू होते. त्यामुळे चांगली संगत करा आणि सुसंवाद, अद्ययावत ज्ञान, जबाबदारी, कौशल्य, अनुभव वाढवा, असं आवाहन यावेळी महावीर महाविद्यालयातील मानसशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर शिरीष शितोळे यांनी केलं. दरम्यान संवादातून अडचणी दूर होतात असं स्पष्ट करून जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस तुमच्या मदतीसाठी तत्पर असून हेल्पलाईन क्रमांकावर विद्यार्थी, नागरिकांनी आपल्या अडचणी सांगण्याचं आवाहन केलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, शिवाजीनगरचे दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी या अधिकाऱ्यांसह विविध कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते.